रेषा शिक्षण संस्था व ज्ञानप्रबोधिनी पुणे प्रज्ञा मानस संशोधिका आयोजित बाल विकास शिबीर दिनांक पाच मे ते दहा मे दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित केले गेले. रेषा शिक्षण संस्था हे ज्ञानप्रबोधिनी पुणे यांचे नाशिक येथील केंद्र असून ज्ञानप्रबोधिनी पुणे यांचे सर्व उपक्रम रेषा शिक्षण संस्था येथे आयोजित करण्यात येतात. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस हे या बालविकास शिबिराचे अकरावे वर्ष. दिनांक पाच मे रोजी शिबिराचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. रेषा शिक्षण संस्थेचे सचिव श्री मिलिंद कुलकर्णी यांनी पुण्याहून शिबिर घेण्यासाठी आलेल्या नेहाताई आणि वैशालीताई यांची ओळख पालकांना करून दिली.
करतात त्या सध्या प्रबोधिनीत आणि एका एन जी ओतर्फे डी ए स्कूल पुणे टिळक रोड येथे मिडल टीचर्स म्हणून त्या काम करतात. त्यांना त्याचाही खूप मोठा एक्सपिरियन्स आहे. त्या प्री प्रायमरी टीचर म्हणून दोन वर्ष संस्कार नर्सरी स्कूल अभिरुची येथे सुद्धा त्यांनी काम करत आहे. प्रबोधिनीतर्फे टेस्टिंगसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन टेस्टिंग केलं आहे. वस्त्यांमधील तसेच सी एस आर प्रोजेक्ट्समधून आदिवासी मुलांवर सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. सी एस आर प्रोजेक्ट म्हणून दर गुरुवारी चाकण येथे पाचवी ते सातवी मुलांना ॲक्टिव्हिटी घेण्यासाठी त्या जातात चाकणला. सध्या निर्धार प्रोजेक्ट, संयम, जी टी बी टी म्हणजे good touch and bad touch याचे सत्र शाळांमधून त्या घेतात. अशा एवढ्या सुविद्य नेहाताईंच्या हातात आज आपण आपल्या आठ दिवसाकरता मुलं देतो. आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू आणि त्यांचा सत्कार कुलकर्णी सरांनी येऊन करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्या बारा वर्षापासून योग शिक्षिका म्हणून काम करतात. गर्भसंस्कार आणि योगनिद्रा यावर त्यांचं विशेष काम आहे. महिलांना येणाऱ्या समस्यांवर अधिक काम करतात. योग शिक्षिका म्हणून शाळेत काम करण्याचा त्यांना एक वर्षाचा अनुभव आहे. एम ए पदवी अभ्यासक्रम पूर्ण. दिल्लीच्या संस्थेकडून योग वर्ल्ड रेकॉर्डमध्ये महाराष्ट्राकडून कॉर्डिनेटर म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. संमोहन तज्ज्ञ म्हणून पंधरा वर्षाचा त्यांना अनुभव आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांमधील एकाग्रतेची कमतरता आणि ताणतणाव याच्यावर त्यांनी पंधरा वर्ष काम केलेलं आहे. पुण्यातील ज्ञानप्रबोधिनी संस्थेशी गेली दहा वर्षापासून बालविकास उपक्रमांशी संबंधित काम करण्याची संधी त्यांनी घे घेतात आहे. याच विभागातर्फे सी एस आर आणि निर्धार सारख्या प्रोजेक्टवर काम करत आहेत. ज्ञानप्रबोधिनीच्या संत्रिका विभागाकडून पौरोहित्य प्रशिक्षण घेऊन छोट्या मोठ्या पूजासुद्धा त्या सांगतात आणि नर्सरी टीचर म्हणून काम करण्याचा एक वर्षात त्यांना अनुभव आहे.
त्यानंतर नेहाताईंनी पालकांना थोडक्यात शिबिराची माहिती दिली.
यावर्षीची थीम काय आहे, कशावर आधारित आहे, आम्ही मुलांचं ऑब्झर्वेशन कशावर करणार आहोत, काय बघणार आहोत. ह्या आठ दिवसामध्ये त्या मुलांचं जे काय करतील आम्ही ॲक्टिव्हिटीजद्वारे, म्हणजे क्रिएटिव्हिटी ही थीम आहे आणि त्याचे आमचे ऑब्जेक्टिव्ह ठरलेले आहेत आणि त्यानुसार आपण ॲक्टिव्हिटी घेत असतो.
ज्ञानप्रबोधिनी पुणे प्रज्ञा मानस संशोधिका विभागाच्या प्रमुख सुजाताताई होनप यांची चित्रफीत पालकांना दाखवण्यात आली.
त्या शिबिरांचं आयोजन करणारा माझा पोटेन्शियल एन्हान्समेंट सर्व्हिसेस सेक्टर असा, म्हणजे त्याचं नाव क्षमता संवर्धन विभाग असं आहे, हा विभाग आहे. हा प्रज्ञा मानस संशोधिकेतला एक उपविभाग आहे किंवा सबसेक्शन आहे. आता आपण थोडंसं असं समजून घेऊयात की हे बालविकास शिबिरांमध्ये विशेष असं काय असतं की ज्याला आपण ज्ञानप्रबोधिनीतलं शिबिर असं म्हणून घालत असतो. महत्वाचा भाग ह्याच्यातला असा असतो की आपण विचार कौशल्य विकसन यावर याच्यामध्ये जास्ती भर देतो, कारण हे एका रिसर्चचं ऍप्लिकेशन आहे. ही शिबिरं गेली तीस वर्ष सातत्याने आपण घेतो, हे एका रिसर्चचं ऍप्लिकेशन म्हणून घेतो. आपल्या प्रज्ञा मानस संशोधिका ज्यांच्यामुळे निर्माण झाली त्या ज्ञानप्रबोधिनीच्या ज्येष्ठ मानसतज्ञ डॉक्टर उषाताई खिरे त्यांनी त्यावर पुढचं संशोधन केलं. ते अशा करता होतं की हे जे सगळे पैलू त्यांनी शोधून काढलेले आहेत ते पैलू आपल्याला माणसांमधले प्रत्यक्ष शोधून बघता येतात का, आणि मग त्यासाठी त्यांनी एकशे वीस चाचण्या तयार केल्या, म्हणजे स्टँडर्डाइज सायकोलॉजिकल टेस्ट तयार केल्या आणि त्या टेस्टमधनं वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धीचे पैलू शोधण्यासाठी त्यांनी भारतभर डेटा गोळा केला, लोकांना टेस्ट दिल्या आणि त्यातून असं लक्षात आलं की असं सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बुद्धीचे पैलू असतात. लहान मुलांबरोबर जर हे काम केलं बुद्धीचे पैलू शोधण्याचं, तर त्याचा विकास करण्यासाठी त्यांना मोठा स्पॅन मिळू शकतो जेवढा मोठ्या माणसांना नसतो. त्याच्यामुळे त्यांच्या टीमनी त्यावेळेला निगडीची आपली जी प्रशाला आहे ज्ञानप्रबोधिनीची, तिथे तीन वर्षाचा एक पायलट प्रोजेक्ट केला. त्यासाठी त्यांनी स्ट्रक्चर ऑफ इंटेलेक्ट थिअरीतल्या वेगवेगळ्या पैलूंना त्यांचे कॉम्बिनेशन्स करून वेगवेगळ्या प्रकारचे, ज्याला कृती खेळ म्हणतात, ज्याला ऍक्टिव्हिटीज म्हणतात, ज्याला आम्ही इंटेलिजन्स गेम्स असं म्हणतो, असं डिझाईन केलं आणि ते तिथल्या मुलांना तीन वर्ष सातत्याने दिलं. का बरं गेम्स डिझाईन केले? त्याचं कारण असं की आपण ज्यावेळेला मुलांमधलं काहीतरी शोधायचं असं म्हणतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला टेस्टिंग किंवा कुठल्याही प्रकारची परीक्षा हे उपयोगाला येतच असं नाही. कारण मुलं ज्या वेळेला तणावाखाली असतात, ज्या वेळेला ती कुठल्या तरी स्ट्रेसफुल सिच्युएशन मध्ये स्वतःला आहोत असं बघतात, त्यावेळेला ती स्वतःमधलं बरंचसं आतमध्ये जे आहे लपलेलं असं बाहेर काढायला घाबरतात, ती मुक्त नसतात, ती मोकळेपणाने विचार करत नाहीत, परफॉर्म करत नाहीत. आणि मग म्हणून खेळ हे असं माध्यम आहे की ज्याच्यामध्ये मुलं स्वतःला खूप चांगलं एक्सप्रेस करू शकतात आणि मग आपल्याला त्यांच्यातले वेगवेगळे पैलू बघता येतात.
ओंकार व प्रार्थना म्हणून रोज शिबिराची सुरुवात ताई करत असत. ओंकारामुळे मन शांत होते आणि ताण कमी होतो. श्वासाची क्रिया सुधारते, शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर प्रार्थना केल्याने देवाशी संबंध दृढ होतात, आत्मिक वाढ होते, तसंच अहंकार नाहीसा होतो. त्यानंतर दररोज एक खेळ ताई घेत असत, ज्यायोगे मुलांची एकमेकांशी ओळख व्हावी, संवाद व्हावा, नियमांचे महत्त्व कळावे, आपण ज्या गटात आहोत त्यातील इतर मुलांच्या सहकार्याने कसे खेळावे हे मुलांना कळावे. हे शिबीर दोन गटात घेण्यात आले. दुसरी, तिसरी, चौथीचा छोटा गट आणि पाचवी, सहावी, सातवीचा मोठा गट. या शिबिरात मुलांमधील बौद्धिक, भावनिक, सामाजिक तसेच निरीक्षण क्षमता समजाव्या म्हणून ताईंनी अनेक उपक्रम घेतले. चित्र काढणे, मनोरा रचणे, समस्येवर उत्तर लिहिणे, एखाद्या कार्यक्रमाचे नियोजन कसे कराल ते लिहिणे, अवघड प्रसंगातून कसा मार्ग काढाल हे सांगणे, अभिनयातून प्रसंग दाखवणे, अक्षरे व अंकांचा खेळ, स्मरणशक्तीवर आधारित खेळ, शब्दांचे खेळ, कागदाच्या टोप्या बनवणे अशा उपक्रमातून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अनेक क्षमतांचा उलगडा झाला. मोठ्या गटातील मुलांनी रेषा शिक्षण संस्थेच्या वाचनालयात जाऊन वाचनाचा तसेच बुद्धिबळ खेळण्याचा आनंद घेतला. सर्व विद्यार्थी रोज जेवणाच्या आधी भोजन मंत्र म्हणत असत. रोज शिबिराच्या शेवटी सर्व विद्यार्थी ध्यानधारणेचे सौम्य संगीत ऐकत शवासन करत. दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी रेषा शिक्षण संस्था व ज्ञानप्रबोधिनी प्रज्ञा मानस संशोधिका आयोजित या बाल विकास शिबिराचा सांगता सोहळा पार पडला. या सोहळ्याचे प्रास्ताविक अर्चनाताईंनी केले. ज्ञानप्रबोधिनी पुणे संस्थेच्या नेहाताई आणि वैशालीताई यांचा गणेश प्रतिमा प्रदान करून सन्मान करण्यात आला.
ताईंनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, तसंच पालकांनी आणि विद्यार्थ्यांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले.
हे पाच दिवस मुलांनी खूप एन्जॉय केलं. म्हणजे पण आता हे जे काही सहा दिवस आहेत त्याच्यामध्ये एकही दिवस तिला कंटाळा म्हणून नव्हता किंवा आल्यानंतर पण तिच्या चेहऱ्यावर जो आनंद असायचा त्याच्यावरनं समजायचं आम्हाला की हिने आज खूप मजा केली आहे. आणि उत्सुकता असायची की आमच्या ताई उद्या हे घेणार आहेत किंवा हे करणार आहे, आम्ही असं केलं तसं केलं. तिच्या लेवलनं तिला जितकं सांगता आलं शिबिराबद्दल तेवढ्या तिनं आम्हाला सांगितलं. त्यातनं आम्हाला एक कळलं की छान छान गोष्ट रोज एक तिला सांगितली जायची आणि त्यातून जीवनावश्यक मूल्य मुलांना समजली. आणि जुन्या खेळांचं खूप म्हणजे ते आम्ही रिलेट करत होतो की आपल्या वेळी आपण ते दहीभात वाडा खेळायचो, मग ते शिरापुरी नाव आहे, मग ती मग तुम्ही हे खेळायचा का, ते खेळायचा का. तर ते एक जुन्या खेळांची जी मुलं आता आपण बघितलं तर नुसतं स्टोन पेपर सीझरवरच त्यांचा गेम आहे, पुढे जातच नाही. तर ते नवीन त्यांच्यासाठी एक जुन्या खेळांचं दालन उघडं झालं आणि ते त्यांनी खूप एन्जॉय केलं. तर मी सगळ्या आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद देते की त्यांनी खूप छान मुलांना म्हणजे एंगेज ठेवलं आणि खूप म्हणजे मजा केली मुलांनी.
रेषाशी त्याचा खूप आधीपासून संबंध आहे आणि ही पण यावर्षी शिबिर केल्याच्या नंतर खूप वेगळा अनुभव, म्हणजे तिच्यामधला थोडा थोडा चेंज जाणवतोय. आणि मुळात मला हे म्हणायचं, यांनी एन्जॉय केलंय हे प्रत्येक पालकांना कळलंच आहे, पण ह्यात काही ज्या गोष्टी जे मुलं आपल्याला सांगतात त्यातून असं जाणवलं की ही त्यांची शिदोरी त्यांना पुढे त्यांच्या विकासासाठी खूप उपयोगाची ठरणार आहे. एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा बदलतोय किंवा एखादी गोष्ट सांगताना त्यांना ज्या पद्धतीने म्हणजे शाळेतल्या काही ॲक्टिव्हिटीज सांगणं की आज आई असं केलंय किंवा तसं केलंय, ते इथलं सांगणं, याच्यामध्ये जो बदल आहे तोही मला असं वाटतं पालकांना दिसत असेल. आणि मुलांनी पण सगळ्यांनी खूप एन्जॉय केलंय हे तिच्या बोलण्यातनं, म्हणजे आल्याच्या नंतर ते जे सांगणं असतं की गाडीवर जातानाच आज हे झालंय, आज ते झालंय, तो जो एक उत्साह, जसं ताईंनी सांगितलं की कधी कधी असं होतं की शिबिरांमध्ये एक किंवा दोन दिवस मुलं एन्जॉय करतात. आणि विशेष म्हणजे हे शिबिर त्याचा टाइम स्पॅन पण खूप मोठा होता, दोन तास किंवा तीन तास नव्हता, तरी सुद्धा मुलांनी खूप एन्जॉय केला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि असंच असेच काही काही उपक्रम तुम्ही घेऊन आलात तर आमच्या मुलांसाठी आम्हाला खूप आनंद. Thank you.
नमस्कार. अ, माझं नाव कल्याणी कुलकर्णी. मी अ, माझे दोन मुलं आहेत, इरा कुलकर्णी आणि अनुज कुलकर्णी. दोघांनाही मी रेषाच्या प्रबोधन अ, बालविकास अ, कार्यक्रमामध्ये सामील करून घेतलं होतं आणि त्यांना दोघांनाही हा पूर्ण अ, सात दिवसा सहा दिवसाचा जो कोर्स आहे तो खूप आवडला. त्यांना मोस्ट.
इराला जेव्हा प्रश्न विचारला, अगं आज कसं झालं का, तुला आवडलं का, आपण पुढच्या वर्षी एनरोल करूयात का परत तुला, तेव्हा ती म्हणे मला आवडलं, आपण करूयात पुढच्या वर्षी. पण हाच प्रश्न मी जेव्हा मी अनुजला विचारला तेव्हा तो म्हटला, अरे आई खूप मजा आली आणि मला आवडेल. पण इथे आल्यावर बदल असा पण आहे की अनुजने मला प्रत्येक गोष्ट सांगितली की आम्हाला ही गोष्ट शिकवली आणि इथे मान्य आहे की इथे त्यांनी मराठीतच सांगितली असेल, ती त्याने त्याच्या भाषेत त्याला जसं समजतं ती समजून आम्हाला त्यांनी हाफ मराठी हाफ इंग्लिश असं करून सांगितलं. म्हणजे आपण चेटकीण म्हटलं असेल गोष्टीमध्ये तर त्याने बिच सांगितलं. तर असे सगळे बदल त्यांनी घ घडवून आणले. त्याने चित्रांमध्ये खूप सुंदर चित्र काढलेली आहेत. इराने देखील खूप क्रिएटिव्हली सोलार सिस्टमचे चित्र त्याने उतरवलेले आहेत. आणि त्यांचे जे आमचे आम्हाला त्या दोघी शिक्षिकांकडनं म्हणजे इरा नेहा मॅडम होत्या आणि अनुजची वैशाली मॅडम होत्या, दोघींचे जे फीडबॅक्स आलेले आहेत आम्हाला एक चालना मिळालेली आहे की आता यापुढे आम्ही कसं पुढे जायला हवं आहे आणि त्यांच्या मदतीने आम्ही नक्कीच ते त्या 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 फीडबॅकचा वापर करून आम्ही न त्या मुलांना अजून चांगल्या परीने वाढ वाढ होण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे धन्यवाद.
अ, नमस्कार. अ, मी कबीर आणि कियाराची आई. आपल्या इथे पाच मे ते दहा मेपर्यंत जे काही बालविकास शिबिर झालं आहे, तर अ, त्याचा इम्पॅक्ट जो मुलांवर झालेला आहे, तर त्यांचा कॉन्फिडन्स म्हणा, त्यांची बोलण्याची पद्धत, संवाद कौशल्य किंवा प्रॉब्लेम सॉल्विंग ह्या सगळ्या गोष्टींच्या अंगाने आणि त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, त्याचा जीवनात कसा उपयोग होईल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे अ, शिबिर जे आखलेलं होतं, तर ते पूर्णतः अ, यशस्वी झालेलं असं म्हणता येईल. कारण अ, मला मुलगा आणि मुलगी आहे. मुलगी नेहमी जाऊन स्टेजवर जाऊन बोलते, तिचं मत मांडते, पण मुलगा बोलत नव्हता. तर आज तो स्वतःहून जाऊन त्याने स्वतःचा फीडबॅक दिलेला आहे की आम्ही शिबिरात काय शिकलो. ही खूप मोठी अचीवमेंट आहे. पाच दिवसात ह्या मुलांमध्ये हा फरक दिसू शकतो. तर सतत आपण ह्या गोष्टींवर लक्ष दिलं किंवा त्यांचा बारकावे बघितले, त्याला प्रोत्साहन दिलं, तर नक्कीच त्यांच्याकडून काहीतरी छान घडू शकतं. आणि हे शिबिर आपण इथे आयोजित केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असे शिबिर होत राहोत, मुलांचा विकास आमची इच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव आहे कियारा दीपक देसले. हे शिबिर खूप चांगलं आहे. यात ताईंनी आम्हाला टोपी बनवायला शिकवले. टोपी बनवण्यात आम्हाला खूप मजा आली. मला वॉटर कलर्स पेंट ही ही ॲक्टिव्हिटी पण आवडली, कारण की त्याच्यात आम्ही सगळे मिळून एक ॲक्टिव्हिटी बनवतो, त्यावेळेस खूप सगळ्यांना मजा येते. हे शिबिर जर दरवर्षी राहिलं तर मला खूप मजा येईल. धन्यवाद.
आहे मी दुसरीमध्ये शिकतो. म- मी पुण्याला राहतो. मी इकडे आलो आहे. मला ही शिबिरामध्ये ते गोल आकाराचे शेप्स करायचे ते आवडलं आणि मला ते फोक पेंटिंग केलं होतं ते मोठ्या मुलांनी आणि पण ते चित्र पूर्ण कंप्लीट करायचं ते आवडलं. आणि मला आवडलं जे गोष्ट आपल्याकडे नाही आहे, ज्या दुसऱ्या गोष्टी आहे ते त्याने कसं सॉल्व करायचं ते आवडलं. आणि मला ते गे तो कॉईन गेम आवडला आणि मला ही शिबीर खूप आवडली आहे. मला प्ली अजून एकदा शिबीर ठेवा.
माझं नाव तनुष आहे आणि मी सातवीत गेलेला एक मुलगा आहे. आणि यावर्षी मी या रेषाच्या शिबिरात एनरोल केलं आणि मग इथे आम आम्हाला ॲक्टिव्हिटीजसोबत खेळ पण खेळवले. ॲक्टिव्हिटीज जसं की आता तुम्हाला एक ट्रिप प्लॅन करायची आहे, मग वन डे ट्रिप प्लॅन करायची आहे आणि कोणाचा आईबाबांचा वगैरे बर्थडे तुम्ही कसं स्पेशल बनवणार हे, मग स्वतःच्या मूडला कसं कंट्रोल करायचं हे पण खूप चांगले ॲक्टिव्हिटीज होते. हे तुम्हाला शिकवतात की कसं वागणार तुम्ही, कुठल्या आवाजाच्या पट्टीत बोलणार जर कोणी काय तुम्हाला मारलं वगैरे की. म्हणून हा एक खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आणि प्लस ता ताई खेळ पण घेतात मध्ये मध्ये आम्हाला, जर आम्ही थकलो असणार तर ते खेळ घेऊन आम्हाला मजा करवतात.
यानंतर नेहाताई व वैशालीताईंनी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पालकांना वैयक्तिक अभिप्राय दिला. यात विविध उपक्रम व खेळ यातून समजलेल्या विद्यार्थ्यांच्या विविध क्षमता, गुण आणि ते वाढावे म्हणून पालकांनी काय करावे याचे मार्गदर्शन ताईंनी केले. ज्ञानप्रबोधिनी पुणे यांचे बालविकास शिबीर यासारखे विद्यार्थ्यांसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम रेषा शिक्षण संस्था येथे सतत आयोजित होत असतात. उत्कृष्ट व्यक्ती घडविण्याच्या या प्रवासात रेषा शिक्षण संस्थेचे हे योगदान निश्चितच स्तुत्य आहे.